आवास योजनेच्या बाबतीत वाढीव काय आजीतदा या केंद्र पुरस्कृत तर रमाई आवास शबरी आवास आदिम आवास पारधी आवास अटल बांधकाम कामगार वसाहत यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत पुण्यश्लोक ऐंद्यादेवी होळकर आवास मोदी आवास तसेच धर्मवीर आनंद फुले आनंद दिघे घरकुल या योजना राबविण्यात येत आहे त्या अंतर्गत आतापर्यंत चव्वेचाळीस लाख सात हजार घरकुलं मंजूर करण्यात आली आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस करता वीस लाख घरकुलांच्या उद्दिष्टापैकी सुमारे अठरा लाख अडोतीस हजार घरकुलांना मंजुरी दिली असून चौदा लाख एकाहत्तर हजार लाभार्थींना पहिल्या हप्त्यासाठी दोन हजार दोनशे कोटी रुपयाचं रुपये वितरित करण्यात आले आहेत ही प्लीज सबस्क्राईब धन्यवाद